Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
स्वारगेट बलात्कार प्रकरणात दोषी आढळलेल्या अधिकाऱ्यांच्या निलंबनानंतर त्यांची पुन्हा स्वारगेट आगारातच नेमणूक झाल्याचं समजल्यावर परिवहन मंत्री व एस टी महामंडळाचे अध्यक्ष pratap sarnaik प्रचंड संतापले. विभाग नियंत्रकांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आणि स्वारगेट स्थानकातल्या वरिष्ठ कनिष्ठ आगार व्यवस्थापकांची सायंकाळपर्यंत बदली करण्याचे आदेश त्यांनी दिले. स्वारगेट आगाराला सरनाईकांनी अचानक भेट दिल्यानंतर नक्की काय घडलं पाहूयात.
या हो इकडे, या हो. ते सस्पेंड होते ना मग? हा, मी माहिती घेतली, depot manager, senior depot manager आणि ज्युनियर डेपो मॅनेजर दोघंही सस्पेंड होते. मग सस्पेंड केल्यानंतर परत हीच जागा त्यांना द्यायला काय गरज होती मला सांगा? दुसऱ्या काय जागा नाही राज्यामध्ये कुठे? आणि दोषी आढळलेले आहेत, ते आढळले आहेत ना, त्याची विभागीय चौकशी चालू आहे, मग परत त्यांना तुम्ही इकडे ठेवता? आम्हाला सभागृहामध्ये आम्ही उत्तरं देतो की निलंबित करण्यात आलेलं आहे आणि याची चौकशी चालू आहे. आता चौकशीमध्ये ते दोषी आढळले आणि दोषी आढळलेले असताना सुद्धा तीन महिन्यानंतर तुम्ही परत इथे ठेवता. माणसं नाही आहे आपल्याकडे, दुसरीकडे तीच माणसं पाहिजे की ती तुम्हाला चेन परत कायम ठेवायची आहे. दोन जण या ठिकाणावरनं निलंबित करण्यात आले होते. आम्ही सभागृहात उत्तरं दिली, आम्ही प्रेसला उत्तरं दिली. ती दिल्यानंतर निलंबित असलेली माणसं त्यांच्यावर दोषी आढळले असल्याचा सुद्धा चौ-, चौकशी अहवाल आहे आणि तो अहवाल असताना सुद्धा परत तुम्ही त्यांना इकडेच ठेवता. काय अपेक्षा करणार त्यांच्याकडनं? आता यांच्यावर मनोरकर तू कुठे? आता यांच्यावर कारवाई करा. यांनी ठेवलं नाही यांना परत, तर परत यांच्यावर कारवाई करा. म्हणजे तुम्ही सभागृहामध्ये जी उत्तरं आम्ही देतो, लोकांना आम्ही सामोरं जातो, तुम्ही त्या चुका परत याच ठिकाणी करताय. दोषी आढळले नसते गोष्ट वेगळी आहे, दोषी असताना परत ह्याच जागेवर तुम्ही ठेवताय, यांच्यावरच कारवाई करा.
pratap sarnaik हे पुणे दौऱ्यावर असताना अचानक त्यांनी लोणावळा, शिवाजीनगर, स्वारगेट बसस्थानकांची पाहणी केली. स्वारगेट बसस्थानकावरील प्रवासी प्रतीक्षालय, स्वच्छतागृह, चालक वाहक विश्रांतीगृह यांची त्यांनी पाहणी केली. याचबरोबर प्रवासी आणि कर्मचाऱ्यांच्या तक्रारीसुद्धा ऐकून घेतल्या.
हे बघा, हे पल्लवी पाटील आगार व्यवस्थापक, ह्या पोरी कामगार कामा ह्या यांना मॅडम मॅडम चार पाच पोरींना फिक्स ड्युट्या लावतात आणि इतरांनी तक्रारी केल्या. मग मला काय म्हटलं, मॅडम पुरावा द्या. मी पुरावा म्हणून त्या मुलीचा ह्या गर्दी आणि ती पोरगी ऑन ड्युटी रेस्टरूमला झोपलेला व्हिडिओ बनवला. तर हे मॅडमनं तिला सहकार्य करून पोलीस स्टेशनपर्यंत माझी सहकार्य हे करायला लावली.
ही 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 मुलगी कोण आहे?
ही ही ड्युटी ऑन ड्युटी आहे. ही हिला फिक्स ड्युटी असते चार बाराची ऑल ड्युटी ऑल ड्युटी सायकल म्हणून आहे एकवीस तीन नव्वद.
कोण आहे ती?
आणि माझ ही रेस्टरूमला झोपलेली आहे ऑन ड्युटी आणि ही बाहेरची गर्दी बघा, सेम एका वेळेचा व्हिडिओ बन, एवढी गर्दी असताना आणि यांनी हेतू पुरस्पर पोलीस स्टेशनला माझी कंप्लेंट करायला लावली.
आणि झोपलेली कुठे आहे? काय हो, द्या मला याचा. थांबा जरा हो. कोणाचं आहे?
ऑन ड्युटी आहेत सर, मी वेळ दाखवते, तिचा ड्युटी चार्ट दाखवते तुम्हाला, प्रूफ देते.
त्यांचे सर फिक्स ड्युटी असतात.
ऑन ड्युटी आहे सर, हे बघा शर्ट घातलेलं नाही.
याच्यावर तीस पानाचा अहवाल साहेब तयार केला, ह्या डेपोमध्ये काय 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 चालतं, काय काय नाही.
अवैध धंदे चालतात तिथं सर, यांना बॉयफ्रेंड भेटायला येतात.
आणि एवढं एवढं बेकार अवस्था आहे या ठिकाणी.
मी हे सगळं समोर सांगून सुद्धा मॅडमनी लक्षात नाही घेतलं, तर असं लेखी दिलेलं आहे.
महामंडळाची पूर्ण प्रतिमा पूर्णपणे खराब सुरू आहे आणि एस टी महामंडळाच्या ज्या रेस्टरूम आहेत त्या ठिकाणी सुद्धा पूर्णपणे दारू पिणाऱ्या लोक येतात, तिथं बसतात.
अवैध धंदे चालतात आणि महामंडळाच्या पोरी हे धंदे करतात सर. आणि माझ्यावर आकाशापोटी कार्यवाही करत आहेत ह्या. अक्षरशः मला सर मिस्टर नाही, मी यांना मॅडमला सांगितलेलं आहे, मला मिस्टर नाही सर. मी यांना वारंवार सूचना दिल्या, मला मणक्याचा त्रास आहे तरी मला या त्रासाच्या ड्युट्या लावतात आणि तक्रार केली म्हणून तुमच्यावर सस्पेंड करा आणि बदली करणार अशी माझ्यावर हे केली यांनी, धमकी दिली मला.
पूर्णपणे अहवाल तयार केलेला आहे. डेपोमध्ये काय काय चालतं, काय काय नाही, किती लोकांच्या फिक्स ड्युटी आहेत, महामंडळाचं किती नुकसान आहे.
तुम्हाला पाठवू. फिक्स ड्युटी करते ही पोरगी.
त्याच्यानंतर एस टी कॉलनीमध्ये बाहेरचे लोक येऊन दारू पित आहेत. सुरक्षा दक्षता अधिकाऱ्याला मी तक्रार दिलेली आहे. बाहेर लोक येऊन गांजा पितात, म्हणलं हे काय आमच्या कर्मचाऱ्याला मारामारी व्हायला लागली.
Mumbai Tak bureau report, Pune.